नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज आहे 7 जानेवारी आणि आज आहे माझ्या हसबंडचा बड्डे आहे. तर सकाळी वॉक वगैरे करून आली आहे. हल्ली थोडी तब्येत डाऊन आहे, त्याच्यामुळे मी जास्त व्लॉगिंग नाही करत आहे. खूप दिवसांनी व्लॉग बनवते आहे. आता हा व्लॉग पण मला एडिटिंग करायला किती दिवस जाणार नाही माहिती. तर आज काय असं स्पेशल नाही, मुगाची आमटी बनवते आहे आणि भात बनवते आहे. तर आली आहे टेरेसवर. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आहे चपाती, तर कबुतरांना टाकायला आली आहे. कालचं थोडंसं राहिलं होतं भात आणि चपाती, तर आता कबुतरांना टाकते आहे आणि जाऊन आता जेवण बनवायचं आहे मला. तर I think आज बहीण आली आहे, नाही तर ती टाकते काय ना काय. तर इथे मी टाकलं आहे आणि इकडे खालीही टाकलं आहे आणि एक एक पक्षी यायला लागले आहेत. तर आणि इकडे तर आता मी इथून गेल्याच्या नंतर इथे सर्व गर्दी होईल. थोडे मी इथंच ठेवून देते, थोडे खाली इथे पत्र्यावर टाकते. तर बस आता हे भांडं घेऊन चालले. खूप जोपर्यंत मी इथून जात नाही ना तोपर्यंत इथे हे लोक घाबरणार. तर कबूतर पण जमा झालेले आहेत. इथे टाकलंय खायला. तर आता बस चालली आहे घरी. आणि काल तर मी माझ्या इथले म्हणजे माझ्या घरातले सर्व अंथरुणं बिछाने सर्व धुले होते आणि त्याच्यामुळे ना अशी कंबर वगैरे दुखायला लागली आहे ना खूपच. तर थोडे थोडे धुण्यापेक्षा एकदमच धुवून टाकले आणि हालतच खराब झाली आहे. तर एक राऊंड मारते टॅरेसचा आणि मस्त ऊन आलं आहे. तर बस आता निघाली आहे घरी. इथे आता भांड्यांचा ढीग पडला आहे, तो घासायचा आहे. मूग शिजवले होते, त्याचीच आमटी करीन आता. तर वाजले आहेत आता 9:30 झालेत आणि नाश्त्याला मी उपमाच बनवला होता सिम्पल. तर बस आता जेवणच बनवायचं आहे आणि बघू आज कुठे जाऊ फिरायला किंवा. तर इथे मुगाची आमटी रेडी झाली आहे. त्यात मी वांगं आणि बटाटा टाकलेला आहे. आज असं सिम्पलच खायचं मन होतं. थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर आता खूप सस्ती झाली आहे. आमच्या इकडं 10-10 रुपयाची पूर्ण गड्डी एक भेटते.
भात अजून झालाय नाही, झाकून ठेवते आहे. जेवण वगैरे बनवून झालं आणि त्याच्यानंतर हा लाल टी शर्टमध्ये आहे तो माझा भाऊ आहे बारका. तर तो बोलला की ताई पतंग आणले, तर चल उडवायला जाऊया म्हणून. तर त्याच्यानंतर आम्ही पतंग उडवायला गेलो आणि किती वेळा ट्राय केला, आमची पतंग ती पूर्ण दोन फाटल्या पतंगी, पण पतंग काय उडतच नव्हती. आणि हा त्याचा फ्रेंड आहे. तर आम्ही खूप खूप ट्राय करत होतो पतंग उडवायचा. त्याच्यानंतर खूप खूप ट्राय करून करून आम्ही दमलो. त्याच्यानंतर हे सफेद शर्टमध्ये माझे बाबा आहेत, हा माझ्या भावाचा फ्रेंड आहे आणि तो तिकडे टोपी जो घातलेला आहे तो मगाशी दाखवला, तो माझा भाव आहे. तर खूप इथे काय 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 जुगाड करत होते, पण <laughs> पतंग काय उडली नाही. तर इथे माझे बाबा पण ट्राय करतायत. त्याच्यानं सगळेच आम्ही कंटाळून गेलो, कारण खूपच ऊन पण होतं. तर इथे माझे बाबा ट्राय करतायत आणि मी पुढं दाखवते तुम्हाला की ह्या लोकांनी काय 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 तिकडम केली आहे.
तो वायफायचा होता ना?
मी आलो आहोत पतंग उडवायला आणि ऊन ऊन तर खूपच आहे. तर बाबा आले होते, भाव आणि त्याचा फ्रेंड पतंग उडवत आहेत, पण <laughs> पतंग काय उडतनच नाही. तर आता बाबा तर गेलेत, आता भाव आणि फ्रेंड राहिला आहे. कालपासून आम्ही प्रयत्न करतोय, आमच्याशी पतंगच नाही उडत आहे आणि ऊन इतकं आहे की खूपच ऊन आहे. तर बस.
त्याच्यानंतर पतंग खूप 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 वेळा ट्राय केली, कंटाळलो खूप, ऊन पण लागत होता. तर त्याच्यामुळे ना आम्ही गेलो होतो तरी पण दुपारी 10-11 वाजता गेलेलो. तर बस फायनली काय ती उडलीच नाही, कंटाळून आम्ही आलो घरी. आणि संध्याकाळी परत आम्ही एकदा ट्राय केलं उडवायचं. आणि हा संध्याकाळचा ब्युटिफुलसा नजारा झाला होता, खूपच सुंदर. आणि परत आम्ही ट्राय करत होतो पतंग उडवायला. आणि फायनली आमची पतंग उडली आहे. काल 2 दिवसापासून आम्ही ट्राय करत होतो. आणि इथे माझे भाऊ बहीण आहेत, हा माझा भाऊ आहे आणि त्याने आम्हाला फायनली पतंग उडवून दिली. हँडसमचा माझा भाऊ. आणि ही आहे आमची पतंग, ज्याच्यावर 2025 हॅपी न्यू इयर लिहिलेला, ती वाली जी मी तुम्हाला दाखवलेली, ती आता पतंग उडते आहे. आणि खरंच खूप मज्जा आली. इकडे पण आहे.
आई, हे बघ, इथं ये.
ही पण ते म्हणजे भावच उडवतो आणि त्याचा फ्रेंड. आणि ब्युटिफुलचा नजारा. त्याच्यानंतर आम्ही दोघी बहिणी इथं राऊंड मारत होतो. आमच्या इथे 6:30 वाजता पाणी येतो, तर त्याच्यामुळे सकाळी तर आम्ही जातोच वॉकला, पण टाईम भेटला तर आम्ही संध्याकाळी पण वॉक करतो. तर दोघी बहिणी इथे वॉक करत होतो. आणि त्याच्यानंतर मी इथं माझ्या बहिणीला स्टार दाखवत होती आणि तिला दिसतच नव्हतं, तर इथे आमची मस्ती चालू होती. त्याच्यानंतर बस पाणी आलं, नाही सॉरी, राऊंड मारले आणि पाणी आलं, तर मग आम्ही घरी गेलो, कारण संध्याकाळचं जेवण वगैरे बनवायचं असतो, दिवाबत्ती करायची असते संध्याकाळी. कसं टाईम आजकाल तर कसा टाईम निघून जाते समजतच नाही. आणि इथे हजबंडनी आणला आहे मैदा पुरी बनवायला. आणि इथे पनीर, मटर पनीर. आमच्या इथं असं पॅकिंग पण भेटतं आणि असं सुट्टं पण भेटते. मसाला आला आहे आणि मटर आली आहे एकदम फ्रेश.
आणि I think tomato आलं, टॅमॅटो संपले होते, मी सांगितलं होतं हसबंडला आणायला. तर आता सर्वात आधी पीठ मळून ठेवते मैद्याचं. पनीर वगैरे फ्राय करून घेते. आणि इथे गरमागरम ब्लॅक टी पण रेडी झाली आहे. सर्वात आधी थोडं थोडं चहा पिऊया दोघं, त्याच्यानंतर पुढची प्लॅनिंग करूया. इथे मी कांदा, टॅमॅटो आणि लसूण, अजून कोथिंबीर, आळं आणि काजू असं टाकून मी ही पेस्ट बनवली आहे. आणि हा मसाल्याचं पॅकेट, ह्याच्यामध्ये हळद मसाला आणि जिरा पावडर, धने पावडर करून मी इथे त्याची पेस्ट बनवून इथे टाकली आहे. तर आता ह्याला चांगलं बॉईल आलेलं आहे. तर मी आता जो हा मसाला आहे तो टाकते. किती मस्त कलर आला बघा. इथे मस्त बॉईल आलेला आहे, गॅस कमी करते. आता मी ह्याच्यामध्ये टाकते आहे मटार. थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे. तर इथे मटार टाकून घेतले आहेत, त्याच्यानंतर पनीर टाकेन. तर इथे पनीर फ्राय करून घेतलं आहे, जरा जास्तच फ्राय झालं. तर इथे भात झाला आहे रेडी. पनीरची भाजी पण झाली आहे रेडी, मस्त गरमागरम. ते बनवले आहेत पुऱ्या, मैद्याच्या पुऱ्या बनवल्या आहेत. मैद्याच्या पुऱ्या हसबँडला आवडतात. तर जेवण झालं आहे रेडी आणि जेवण बनवता बनवता हालत खराब झाली आहे. त्याच्यानंतर आता वाजले 8:30, 9:30 वाजता हसबँड येतील जॉबवरून. तर बस जेवू आणि झोपू, बाकी इतकं काय स्पेशल नाही. ॲनिव्हर्सरी पण आमची अशीच गेली, आम्ही इतकं सेलिब्रेट नाही करत. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजसाठी इतकंच. तर thank you, thanks for watching.